शेतकऱ्याची फसवणूक फडणवीस सरकारचा करायचं काय हरी शेतकऱ्याची फसवणूक करण्याला फडणवीस सरकारचा करायचं काय हरी मुंडे शेतकऱ्यांच्या आधी मोपला जाण्याला पडवतात का शेतकऱ्यांच्या आधी मोफला देण्याला पडवतात कायच का महाराष्ट्राचे सुसंकुल म्हणून काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार पीडित शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाच आहे की खासदार पीडित शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडलं आहे कारण असं का बोलले होते तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही पण आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं आहे काल विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेली आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेलं आहे त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी सतरा हजार कोटी रुपये हे विम्याचे आणि सहा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे त्यांनी एक प्रकारे या, या शेतकऱ्यांची आहे शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आम्ही एकतरी पन्नास हजार रुपये हे कुटुंब हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे आणि आमच्या खासदार पंडित शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जोमल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि विविध भागात जाऊन हजार साजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध